D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या सिडको परिसरातील माऊली लॉन्स महालक्ष्मी नगर या ठिकाणी श्री ज्वेलर्स या दुकानावर सोमवारी दुपारी एक ते दीड वाजेच्या सुमारास दरोडा पडल्याची खळबळजनक घटना घडली आहे. श्री ज्वेलर्स या दुकानाचे मालक घोडके आणि त्यांच्या पत्नी हे दुकानात बसलेले असताना अचानक दोन अज्ञात इसम तोंडाला रुमाल बांधून दुकानात आले. त्यांनी घोडके यांना बंदुकीचा धाक दाखवत लाखो रुपयांचा सोन्याचा ऐवज लुटून हे चोरटे पसार झाले. भरदिवसा रहदारीच्या ठिकाणी दरोडा पडल्यानं सिडको परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर देशमुख, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आदींनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत तपास सूत्र हाती घेतली आहे.
आज नाशिक शहरातील अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील महालक्ष्मी नगर येथील श्री ज्वेलर्स या दुकानात दोन इसमांनी हातात पिस्तूल घेऊन प्रवेश केला आणि धाक दाखवून त्यांनी दुकानातील अ, अ, शो असलेलं म्हणजे आता दुकानात असलेलं जवळपास वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पसार झाले. मोटरसायकल एक पन्नास मीटर लांब लावलेली होती. तर टोटल एक जण तिथे थांबला, दोघं जण दुकानात आले, त्यांनी धाक दाखवून एक वीस पंचवीस तोळे सोनं घेऊन पळून गेले. सदरबाबत गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. तपासकामी अ, क्राईमची त्याचबरोबर पोलीस स्टेशनची टीम तपाससाठी रवाना करण्यात आलेले आहेत.
सर, त्यांनी काही रेकी केली होती का पहिले? काही त्या समोर आलाय का असं काय?
ते सी सी फुटेजेसवरून तसं वाटतंय, कारण घटनेच्या आधीच्या याच्यावरून ते रेकी केलेली आहे असं दिसतंय.
सर, ते बुलेट गाडीवर आले होते ते ब- लूटमार करायला.
नाही, ब- एक एक बाईक आहे, ती अजून आयडेंटिफाय झालेली नाही आहे. एका मोटरसायकल तीन जण दिसत आहेत एका फुटेजमध्ये.
ओके.
दुपारी एक एक वाजून पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा टायमिंग होता दुपारचा. तर अ, तेव्हा अचानक एक जण आला. अं, त्याने पिस्तूल काढली, त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्याच अंतरावर आणि मग त्याने अ, एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंग अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सर्व ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो आणि दुसऱ्याने मला अ, पिस्तूल अ, रोखून बसवून ठेवलं एका ठिकाणी उभं करून ठेवलं.
तुम्हाला काही मारहाण वगैरे केली का त्यांनी?
मारहाण वगैरे काहीच नाही केली. फक्त तो पिस्तूल रोखून उभा होता तो माझ्यावर आणि दुसरा जण ट्रे काढत ट्रेमधून माल काढत होता. मी काय मी पण काही जास्त प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही.
तुमचं काय नाव?
दीपक सुधाकर घोडके.
बसलेली होती मी. हे पण दुकानात होते, मी पण दुकानात होती. मग त्याच्यातलं एक जण मध्ये आलं, एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मग मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं. दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून कधी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्याने बंदूक अं, त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बो बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटणं दाबायचे पण नाही म्हणे. असं त्यांनी म्हटलं. यांना एका ठिकाणी बसवलं, एका ठिकाणी बसवलं आणि म्हणे तुम्ही काहीच करायचं नाही. आणि एक जण मध्ये गेलं, जेवढं पण सामान होतं ना दुकानातलं सर्व त्यांनी काढून घेऊन गेले.
अ, तुमचं नाव काय?
मनीषा गोडके.
साधारण अ, किती लाखांचा ऐवज नेला आहे?
तीनशे ग्रॅम अं, किती जास्त असेल ना, तीनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम.
किती?
दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखर देशमुख, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार आदी पथकासह घटनास्थळी दाखल झाले. यावेळी घटनेचा तपास अंबड पोलीस करत आहेत. तर भर दिवसा दरोडा पडल्यानं संपूर्ण सिडको परिसरासह नाशिक शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या अज्ञात चोरट्यांना पकडून त्यांना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.